नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काही दिवसांपूर्वी नाशिकमध्ये तणावग्रस्त वातावरण निर्माण झालंय. सदरील परिस्थिती अत्यंत संयमाने आणि यशस्वीरित्या हाताळून नाशिकच्या गावगाडा येथे पुन्हा यशस्वीरित्या अवघ्या 1 ते 2 दिवसातच पूर्ववत केल्याबद्दल आज नाशिक आयुक्तांचे आभार व्यक्त करण्यात आले आणि सत्कार देखील करण्यात आला. त्याबद्दल सर्वांचे आभार मानण्यात आले. यावेळी रक्षाबंधनाचं औचित्य साधून सर्व पोलीस बांधवांना राखी बांधण्यात आली. नाशिकचे आयुक्त संदीप कर्णिक, आमदार सौ सीमाताई हिरे, शहराध्यक्ष प्रशांत जाधव, बाळासाहेब सानप, विजय साने सरचिटणीस, नाना शिलेदार सरचिटणीस, सुनील केदार सरचिटणीस, श्याम बडोदे सरचिटणीस, रोहिणी नायडू, DCP Prashant Bachhav, DCP Kiran Chavan, DCP Khandvi आणि PI कडसाहेब आणि भाजपा पक्षातील इतर पदाधिकारी उपस्थित होते. नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.